तर नवसाला पावणाऱ्या कोल्हापुरातल्या महागणपतीचा हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश बघायला मिळतोय. कोल्हापुरातील महागणपती सध्या दर्शनासाठी खुला झालेला आहे. याच महागणपतीचं एक मोठं वैशिष्ट्य आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक अशी देखील गणपती बाप्पाची प्रचिती आहे. या महागणपतीचा हार अंजुमन पठाण चाचा बनवतात. चव्वेचाळीस वर्षांपूर्वी मोहम्मद पठाण यांच्यापासून ही हार देण्याची परंपरा सुरू झाली आहे. ganpati aagman झाल्यानंतर आणि विसर्जन सोहळा असे दोन हार या पठाण कुटुंबियांकडून दिले जात असतात. नवसाला पावणारा अशी महती असलेल्या महागणपतीच्या या वैशिष्ट्यावरून सामाजिक बांधिलकी दर्शवणारा हा मूर्तीचा हार सामाजिक संदेश देणारा आहे. महागणपतीच्या गळ्यातील हार बनवणारे अंजुमन चाचा यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
भक्तीला कधी धर्म नसतो अशीच काहीशी प्रचिती कोल्हापुरातल्या महागणपतीची आहे. अवघ्या महाराष्ट्राचं दैवत असलेलं गण गणरायाचं नुकतंच आगमन झालं आणि आगमनानंतर कोल्हापुरातला प्रसिद्ध महागणपती, या महागणपतीला सध्या गर्दी होत असल्याचं पाहायला मिळतंय. याच महागणपतीचं एक सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे महागणपतीचा जो हार बनवला जातो ते हार बनवणारे अंजुमन चाचा यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. मी सध्या त्यांच्याच हाराच्या स्टॉलवर आहे. ही सगळे आपण दृश्य पाहतोय जी या गणेशोत्सवाच्या काळांमध्ये मिळालेल्या गणपतीच्या हारांची ऑर्डर जी असेल त्याची त्याच्यासाठी सुरू असलेली ही लगबग जी आहे. चाचा नमस्कार, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत. खरं तर काय सांगाल की महागणपतीसाठी तुमच्या हस्ते हार हार दिला जातो?
आमच्या वडिलांच्या पासून परंपरा आहे. म्हणजे आमच्या वडिलांची इच्छा झाली की महागणपतीला हार घालायचा. आमचं समोरच दुकान असल्यामुळं बाबांची इच्छा प्रकट झाली की बाबा आपण महागणपतीला आपला हार असावा म्हणून पहिला त्यांनी हार सुरुवात केली. आमचे स- संस्थापक अध्यक्ष वरुण साहेबांची पण प्रेरणेतून अ, मान मिळाला आम्हाला की पहिला हार घालायचा मानकरी आम्हाला मान दिलेला आहे त्यांनी साहेबांनी. त्यामुळे आम्ही चव्वेचाळीस वर्ष झालं आता हा मान परंपरा पहिल्यापासून चालू चाललेली आहे आमच्या वडिलांच्या पासून.
खरं तर तुमच्या रूपाने एक हिंदू मुस्लिम ऐक्याचं एक प्रतीक पाहायला मिळते. काय वाटते नेमकं, काय सांगाल याबाबत?
आपली शाहूनगरी ही अ, आपल्या स- अ, एक हिंदू मुस्लिम असे सगळे मिळून असतात. असे आपले म्हणजे शाहू महाराजांनी घातलेला पायडा आहे हो, ते आपण पुढे चालवत नाही.
नक्कीच आपण पाहिलं की अंजुमन पठाण यांच्या कुटुंबियांपासून महागणपतीला हार दिला जातोय. गेल्या जवळपास चव्वेचाळीस वर्षांपासून ही हार देण्याची जी परंपरा आहे ती आजही कायम आहे आणि इथून ही इथून पुढेही कायम असणार आहे. त्यामुळे या महागणपतीला दिल्या जाणाऱ्या या हारानंतर एक हिंदू मुस्लिम ऐक्याचं जे प्रतीक आहे ते प्रतीक या कोल्हापुरातल्या महागणपतीवरून दिसून येतं. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.